TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उंड्री परिसरातील सर्वे नंबर 44, 45, 46, 47, 48, 49 तसेच हिल ग्रीन स्कूल भिंताडे नगरकडून जाणारा रस्ता, उंड्री पिसोळी शिव रामभाऊ भिंताडे यांच्या घरापर्यंत जाणारा रोड, लाईटचे पोल टाकण्यासाठी आणि वडाचीवाडी स्मशानभूमीकडून वात्सल्य शाळेकडे जाणारा रोड यासाठी नगरसेवक राजेंद्र भिंताडे, सौ स्वातीताई टकले यांनी मागणी केली होती. ते पाहण्यासाठी महानगरपालिकेच्या अधिकारी, विद्युतच्या कनिष्ठ अभियंता सौ भाग्यश्री चौगुले यांच्यासह नवीन पुणेकर, साईनाथ कुंभारकर, सामाजिक कार्यकर्ते श्री विशाल कामटे यांनी पाहणी करून जुने पोल दुरुस्त करणे, नवीन पोल मंजूर करणे यासाठी त्या ठिकाणी पाहणी केली आणि ग्रामस्थ आणि रहिवाशीही त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचीही मते विचारात घेतली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.